एक तर प्रत्येक माणसाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना आर्थिक न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी विविध अशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत त्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. इंडियाच्या नावाने जी आघाडी उघडण्यात आलेली आहे ही फक्त मोदींना हरवण्यासाठी उघडण्यात आलेली आहे. ही यांची आघाडी फक्त विकासाला रोखण्यासाठी आघाडी आहे. असं असताना या देशाचं संविधान बदलणं हे अजिबात शक्य नाही, पण समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे. 2024मध्ये नरेंद्र मोदींची होणार नाही हार, कारण विना गावीत का है नंदुरबार. मैं यहाँ आता रहूंगा, मैं यहाँ आता रहूंगा बार बार, मैं आता रहूंगा बार बार, क्योंकि मुझे अच्छा लगता है आदिवासी समाज का नंदुरबार. तर 2024 हे जे वर्ष आहे, नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षाच्या मी पत्रकारांना शुभेच्छा देतो. नंदुरबारमधला जो सगळा आदिवासी समाज आहे, बाकीचा समाज दलित समाज आहे, इतर समाज आहे, सगळ्या समाजाला मी या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सगळ्या देशवासियांना सुद्धा तेथून 2024चं जे वर्ष आहे या 2024च्या वर्षामध्ये त्यांचं कल्याण होऊ, त्यांचा विकास होऊ आणि भारत देश जो आहे हा भारत देश अजून मजबूत होऊ अशा पद्धतीची अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो. आणि 2024मध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली NDA आहे, या NDAला 400पेक्षा जास्त जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. आपल्याला माहीत आहे की भाजपच्या 1982मध्ये 2 जागा होत्या, परंतु नंतर अटल बिहारी वाजपेयीचं सरकार आल्यानंतर ते 182 जागा झाल्या होत्या. नरेंद्र मोदी 2014मध्ये सत्तेवर आल्यानंतर 282 जागा झाल्या आणि 2019मध्ये 303 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. आता 2024मध्ये 404पेक्षा जास्त जागा निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे, कारण गेल्या 9.5 वर्षाच्या कालखंडामध्ये देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसाला न्याय मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, जैन असेल, बुद्धिस्ट असेल किंवा सर्वच क्षेत्रातल्या लोकांना <clears throat> न्याय देण्याचं जे काम आहे हे काम नरेंद्र मोदींच्या काळामध्ये होत आहे. एक तर प्रत्येक माणसाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना आर्थिक न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी विविध अशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत त्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे.
जनधन योजनेचे अकाउंट जवळजवळ 50 कोटीपेक्षा जास्त बँकेमध्ये उघडण्यात आलेले आहेत. जवळजवळ 42 कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा योजनेचं कर्ज मिळालेलं आहे. 10 कोटीपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेले आहेत. 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेची घरं मिळालेली आहेत. 4 कोटीपेक्षा जास्त लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळालेला आहे. एका फॅमिलीला एका वर्षाला 5 लाख रुपये मेडिकल ट्रीटमेंटसाठी देण्याची स्कीम आहे. आणि अशा अनेक ज्या स्कीम्स आहेत. या वर्षाचं माझ्या मंत्रालयाचं बजेट आहे सामाजिक न्यायाचं जवळजवळ 1,59,000 करोडचं आहे. त्याचबरोबर ट्रायबलचं जे बजेट आहे ते जवळजवळ 1,17,000 कोटीचं बजेट आहे. आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माननीय नरेंद्र मोदींची जी आहे. नरेंद्र मोदी यांनी पहिली 5 वर्ष आदरणीय रामनाथ कोविंद यांना देशाचं राष्ट्रपतीपद दिलं. आता पहिल्यांदाच आदिवासी समाजाच्या आदरणीय द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपतीपद मिळालेलं आहे. आणि देशाच्या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये पहिल्यांदाच आदिवासी समाजाला न्याय मिळालेला आहे. आदिवासी समाजाचा मुख्यमंत्री जो आहे तो छत्तीसगडच्या मुख्यमंत्री पदावर आदिवासी समाजाच्या व्यक्तीला संधी मिळालेली आहे. अशा पद्धतीने अनेक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम या सरकारच्या वतीनं होत आहे. इंडियाच्या नावाने जी आघाडी उघडण्यात आलेली आहे ही फक्त मोदींना हरवण्यासाठी उघडण्यात आलेली आहे. ही यांची आघाडी फक्त विकासाला रोखण्यासाठी आघाडी आहे. ज्या कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट लोकांना काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीच्या काळामध्ये जेलमध्ये टाकलं होतं, ते सगळे लोक आता एकत्र आलेले आहेत आणि ते म्हणतायत की मोदींना हरवलं पाहिजे. ते म्हणतायत की हे लोक संविधान बदलणार आहेत. पण माझा त्यांना सवाल आहे की ज्या नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं सातत्यानं त्यांनी कौतुक केलेलं आहे, त्यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. असं असताना या देशाचं संविधान बदलणं हे अजिबात शक्य नाही. पण समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळं या देशातल्या दलितांना माझं नम्र निवेदन आहे की या देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बनवण्यात आलेलं आहे आणि ते संविधान बदलण्याचा प्रश्न अजिबात येत नाही आहे. संविधान या सरकारच्या वतीनं अजिबात बदललं जाणार नाही आणि देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींचा आहे. आणि त्यामुळं इंडियाच्या नावाने केलेली आघाडीला नरेंद्र मोदींना हरवणं एवढं सोपं काम अजिबात नाही. आणि जनता ज्यांच्या बाजूनं कौल देईल तो कौल आम्हाला मान्यच असेल, परंतु कौल आमच्या बाजूनं मिळेल अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये जे BJP, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या ठिकाणी आहे, त्याला RPIचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि RPIला या येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची मागणी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. परंतु आमचा विस्तार होण्याच्या अगोदर अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं आमचा विस्तार त्यामुळं थांबलेला आहे. तर RPIला एक मंत्रिपद मिळावं. माझा पक्ष जो आहे तो छोटा पक्ष आहे, पण गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये माझ्या पक्षाला मानणारे, RPIला मानणारे लोक आहेत आणि त्याचा फायदा BJPला अनेक ठिकाणी होतो आहे. त्यामुळं RPIला एक संधी द्यावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. देवेंद्रजींनी मान्य केलेलं आहे की ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला नक्कीच आम्ही विचार करू आणि तो विस्तार लवकरात लवकर करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.